तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळचे पावणे नऊ वाजत आहेत. दुकानातून कॉल आलेला आहे, स्टाफ वगैरे आलेला आहे, तर जायचं आहे. आज शनिवार आहे, शनिवार टोटली मार्केट बंद असतो, पण ज्या दिवशी मार्केट बंद असतो त्याच दिवशी माझं दुकान खुला असतो. असं कारण तसंच आहे, पूर्ण मार्केट बंद असतं त्याच्यामुळे आपण दुकान खोलतो. लोकांना अवेलेबल होत नाही ते आजच्या दिवशी आपल्याकडे अवेलेबल होतो. छोट्या मोठ्या गोष्टी असतात. उदाहरणामध्ये जे काही व्यावसायिकदार असतात, म्हणजे जे काही दुकानदार आहेत आज मार्केटमधले, समजा कपड्याच्या दुकानवाला, हां शोरूमवाला, बाकीच्या गोष्टी सगळ्या, मतलब जे काही है ना कपडे चप्पल बूटवाला जे जे काही दुकान आहे ते ते दुकानदारांचं जे काम असतं ते दुकानदार आज काम करून घेतात, कारण आज त्यांचं दुकान बंद असतं. आणि सर्व दुकानदार लोकांसाठी आज आपण दुकान ओपन करून ठेवतो. आणि दुसऱ्या दुकानासमोर जे डॉक्टर चेंबर म्हणजे चेंबर बसतो, आणि दुसऱ्या दुकानासमोर जे डॉक्टर असतो, जे डॉक्टरचं चेंबर आहे त्याचा आज चेंबर तिकडं बंद असतो,
ये सब्जी तीखा है, देखना.
पण तिथं हॉस्पिटल आज चालू असतो, त्याच्यामुळे हॉस्पिटलचे काही कस्टमर भेटत, चेंबरचे नाही भेटत, पण हॉस्पिटलचे नक्की भेटतात. चला मग रेडी होतोय, काय होतं काय नाही अपडेट बघू, मग तुम्हाला कळव कळवतो बाकी सगळं.
तर मित्रांनो, दुकानामध्ये कस्टमर आले होते, I testing वगैरे झालेलं आहे आणि ऑर्डर भेटलेलं आहे. इकडे बघा, चष्म्याची फिटिंग चालू आहे. चष्म्याचं फिटिंग या मशीनवरती केलं जातं आणि सगळं फिटिंग ह्यानंच करते आहे.
आता परत दुकान बंद करायची वेळ झालेली आहे. मला थोडाफार वेळ भेटला. दुकानात बाकीचं काम जशाचं तसं पडलेलं आहे. बघा, हे सगळं माल अरेंज करायचं आहे. बघा इकडं सगळं माल पडलेलं आहे, तिथपर्यंत माल पडलेला आहे, टोटल माल पडलेला आहे हा ना. तर हे सर्व माल अरेंज करायचं आहे, कारण कस्टमर होता शनिवार, पुरा मार्केट बंद होतं ना, आणि आपलं फक्त आणि फक्त आपलं दुकान चालू होतं. आणि हा एकच दिवस असतो जे पूर्णपणे मार्केटमधल्या लोकांना आयुष्यभरासाठी आपलं बनवतो. म्हणजे एकदा आपल्या दुकानामध्ये आले, चुकून येतात बरं का आजच्या दिवशी, म्हणजे काय शनिवार सगळे दुकान बंद असतात, इकडे येतात. आणि जे जे कस्टमर या दिवशी येतात त्यांना असं बनवून सोडतो मी बाहेर, ते परत आपलं दुकान सोडून कधीच कोणाच्या दुकानात जात नाही. आतापर्यंत काम करून हेच स्किल शिकलं, बाहेर जे जॉब केलं ना त्या जॉबमध्ये हेच स्किल आपल्याला भेटलं आहे है ना. कस्टमर कन्व्हर्सेशन आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी समजून घेणे, समजणे, आपलं बनवणे, हे सगळ्या गोष्टी काम करताना पगार देऊन आम्हाला शिकवलं होतं. तिला टीका लावला आहे बघा, टीका.
गोलू टीका लावला तिला, मला वाटतं मला पण लावेल तो आता, स्वतः पण लावून घेतलंय. हे बघा तिकडे आरसा बघतोय जाऊन,
बोलो पापा को लगाया नहीं।
आणि तिला तिला जर टीका लावला आणि तो पण लावून आरसा बघतोय. कारण बाहेर आहे ना गणपती विसर्जन चालू आहे, इथे पण खूप मोठ्याने गणपती विसर्जन होतं बरं का. गणपती विसर्जन चालू आहे, आम्ही दोघं गेलो होतो, मी आणि गोलू. हे बघा लावतोय, हा बघा मला टीका लावला, एकदम एक्झॅक्टली लावलाय. हो गया, नाकाला नाही लावायचं असतं, इथं लावायचं. हे बघा इथं टीका बरोबर लावला. तर सगळ्यात महत्त्वाचं आज गणपती विसर्जन आहे. गणपती विसर्जनासाठी आम्ही आणि गोलू गेलो होतो, नंतर नाचून आलो मस्त म्हणून मोकळा. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. बाकी काय अपडेट देऊ तुम्हाला. ते दुकान आज बंद होतं बरं का, एक दोन तीन घंटा खोललं होतं, एक कस्टमर झालं तिकडे, परत बंद केलं दुपारी, कारण आज इकडे आमचा जो मेन फिटर जो असतो आमचा कारीगर, आमचा इथला स्टाफ, आज शनिवार त्याची सुट्टी असते, त्यामुळं मी आम्ही नवरा बायको दोघं इकडेच आहे. आणि सकाळपासून दुपारपर्यंत थोडा वेळ तिकडे चालू ठेवलं होतं, तिकडे एक स्टाफ होतं. नंतर तिला म्हणलं बंद करून ये इकडेच, कारण इकडे कामाचा लोड वाढला होता, तिकडे बंद कर आणि इकडे ये. त्या दुकानाचं ना थोडंसं सिरियस येत नाही आहे, कारण त्याचं तसं आहे, कारण त्याचं काम अजून भरपूर बाकी, भरपूर काम बाकी आहे. जे डोळे चेक करायचं जे टेस्टिंग बॉक्स वगैरे असतं, सगळ्या गोष्टी आणायचे, मशीन आणायचं बाकी आहे भरपूर सगळं. त्यामुळं कधी कधी वाटतं की सगळं रेडी झालं की मग दुकान खोललं बरं वाटतं. त्यामुळं तरी पण आम्ही खोलतोय जे काय आहे ते आहे ना, पॉसिबल आहे तर खोलतो, नाही तर नाही. बाकी सगळं इकडं सगळं सेटअप रेडी आहे, त्याच्यामुळं इकडं आम्ही बिंदास वेळ देतो आणि इकडं बिझनेस पण तसंच होतो. बाकी सगळं चाललंय, क्लोजिंगचं काम चालू आहे सगळं, हे बघा. आणि भरपूर स्टॉक लोड केलेलं आहे टोटली, अजून भरपूर लो माल आहे इकडे भरलेला आहे आतमध्ये, सगळं एकदम भरभरून माल आहे, मालची काही कमी नाही यावेळी, है ना. हे बघा तिकडे कॉस्मेटिकचं काउंटर दिसतंय का तुम्हाला? पूर्ण मला दाखवतो. हे बघा इथून तिथपर्यंत टोटल कॉस्मेटिक काउंटर आहे, आणि इथून टोटल एवढा मोठा सगळा चष्म्याचा काउंटर आहे बघा, एवढं मोठं पूर्ण चष्म्याचा. आणि इथून एकदम एंडपर्यंत बघा तिथपर्यंत सगळं कॉस्मेटिक. तर असं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, मग आजच्या व्हिडिओ इथं संपवतो, है ना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, है ना. ठीक आहे, मग बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू आपण.